मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आपल्या परिसरामध्ये जे वन्यजीव आढळतात संकटामध्ये म्हणा किंवा घरांमध्ये, कोणाच्या शेतामध्ये कुठं आढळणार, तसंच आज आपल्या शिर्डी परिसरामध्ये एक अतिशय दुर्मिळ साप सापडलेला, म्हणजे साधारणतः मला 9 वर्षानंतर हा साप परत भेटलेला आहे. तर तुम्हाला ओळख देतो. आणि याच्यात तसं या जातीतले साप दुसरे भेटत राहते आपल्याला. कवड्या म्हणा, कवड्यामध्ये वुल्फ स्नेकमध्ये आपल्या घरामध्ये जो पाल खाणारा साप तो कंटिन्यू भेटत असतो. त्याच त्याच कुळामधला हा एक दुर्मिळ साप बघू शकता, तुम्हाला दाखवतो मी. तर हा बघा, अतिशय सुंदर असा साप. क्लोज. तर मित्रांनो बघू शकता, याला येलो स्पॉटेड म्हणजे पिवळ्या टिपक्याचा कवड्या. आणि तसं आपल्याकडे जो कंटिन्यू सापडतो तो चॉकलेटी आणि व्हाईट स्पॉट असणारा सापडत असतो तो. तर अतिशय एकदम दुर्मिळ आणि कमी प्रजातीत, म्हणजे 100मध्ये एक साप असे आढळतात. याचं खाद्य तेच, जसं त्या कवड्या जातीच्या सापाचं खाद्य तसं ह्या सापाचं पण तेच खाद्य आहे. तर दिसायला सुद्धा एकदम अतिशय सुंदर असा, एकदम शांत स्वभावामध्ये, तसा चॉकलेटी कलरचा थोडा चिडका रागीट कलरमध्ये आपण तसाच स्क्रीनमध्ये आपण दाखवू तसाच. तर तुम्ही याच्या अगोदर आपले ते कवड्या जातील्या सापाचे आपण प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर सापांबद्दल प्रबोधन करत असतो. म्हणजे प्रत्येक वन्यजीव वाचवायचा प्रयत्न जेवढा आपल्या हाताने होऊन तेवढा आपण करतच असतो. आणि आपल्या परिसरामध्ये आपल्याला रिस्पॉन्स पण चांगला आहे, कारण की आपल्याकडचे लोक आपण ज्यावेळेस सांगतो सापांबद्दल माहिती देतो असतो एकदम योग्य पद्धतीत, तर लोक बिलकुल कोणताही म्हणजे आपल्याकडे साधारणतः छोटा वाळा जातीतला सापसुद्धा मारत नाही. तर काय की लोकांमध्ये जे असली पहिल्यापासून आज आलेली अंधश्रद्धा ती आपण नाहीशी केलेली. त्याच्यामुळे आपल्या परिसरामध्ये अनेक असे काही प्रत्येक ठिकाणी कुठं पण साप आढळला तर ते बिलकुल मारायचा प्रयत्न काही आपल्याशी संपर्क करत असतात. तर प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर आपण जे लोकांना आपण जे माहिती देतो सापांबद्दल, जे असलेले अंधश्रद्धा व गैरसमज असतात सापांबद्दल, जे भावनिक म्हणजे काल्पनिक ज्या गोष्टी असतात त्या सगळ्या आपण नाहीशा दूर करत असतो. त्याच्यामुळे आपल्या परिसरामध्ये अशा अनेक सापांना जीवदान मिळतंय. तर आपण रोज साधारणतः 7 ते 8 सापांना जीवदान आपल्यातर्फे आपण होत असतं. म्हणजे माहिती लोकांना प्रबोधन करतो, म्हणजे साप वाचवल्या, साप हा आपल्या निसर्गाचा किती मोठा घटक आहे, सापापासून आपल्याला किती साप किती गरजेचा आहे आपल्याला. तर आपण अशी प्रत्येक सापाबद्दल माहिती देत असतो. जसे जिथं जो साप आपल्याला अवेलेबल भेटत, जिथं भेटला त्या जागेवर त्या माणसाला त्या सापाबद्दल असलेल्या अंधश्रद्धा, गैरसमज प्रत्येक ठिकाणी. त्या रात्री ह्यो सापडला तिथं तर त्यांना वाटला हा मन्यार जातीतला विषारी साप आहे. पण ज्यावेळेस आपण म्हणजे रेस्क्यू करता, काय की मी नाईट ड्युटीला होतो, त्याच्यामुळे आपण ड्युटीवर असलो घाई गडबडीमध्ये येऊन पटकन व्यवस्थित पकडायचं सापाला आणि तिथल्या लोकांना त्या सापाबद्दल प्रबोधन करत असतो आपण. तर नाईटला साधा शक्य होत नाही आपल्याला म्हणजे सांगणं, पण मग तरी पण आपण साधारणतः 10-15 मिनिटाचा वेळ देऊन आपण त्या लोकांची गैरसमज, भीतीचे वातावरण हे दूर दूर करायचं काम करतो. तर बघू शकता एक तर अतिशय सुंदर असा साप.
निसर्गाने प्रत्येकाला त्याचं त्याचं वरचुद्ध केलेलं आहे. कशा प्रकारे दिसतो तो. आणि प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर लोक आपल्याला मानतात, ते म्हणतात हे जे कोणी करू शकत नाही ते करतात तुम्ही काम एकदम अतिशय सुंदर प्रकारे. आपण सापांना निसर्ग संवर्धनाचं काम करतो, म्हणजे प्रत्येक ठिकाणी सापांची प्रबोधन करत असतो. आता पावसाळ्याचे दिवस चालू आहेत, या पावसाळ्याच्या दिवसामध्ये जास्त प्रमाणात आता मानव वस्ती साप जास्त प्रमाणात आकर्षण होणार, तर यावेळेस कोणती प्रकारची काळजी घेतली पाहिजे? ह्यावेळेस आपल्या परिसरामध्ये म्हणजे जर का तुम्ही शेतामध्ये राहत असाल तर शेतातला आजूबाजूचा परिसर म्हणजे मुळात म्हणजे आपल्या घरापासून साधारणतः 2 ते 3 फुटाचा परिसर म्हणजे जे आसन घराच्या कडेला असन सरपणाचा ढिगार किंवा विटाचा ढिगार किंवा दगडाचा ढिगार असन, अशा ठिकाणी ही जागा स्वच्छ करा, म्हणजे जेणेकरून सरपटणारे असणारे हे साप असणार किंवा इतर दुसरे कोणते जीवजंतू असन ते तुमच्या घरापाशी येणार नाही आणि ते घरामध्ये पण येणार नाही. तर मुळात आपल्या घराचा आजूबाजूचा परिसर कायम स्वच्छ राहिला तर आपण प्रत्येक